नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मंगळवार विशेष देवी अंबाबाईचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन भजनांची, गवळणींची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला मंगळवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार. आई तुझ्या दर्शनाचा फारच छंद, तुझे नाम घेता होई मनाला आनंद. आई तुझ्या दर्शनाचा फारच छंद, तुझे नाम घेता होई मनाला आनंद. भगवंत राया तू उद्धार, तुझीच महिमा अपरंपार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार. आई तुझ्या दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनाला येते मी पायी पायी. आई तुझ्या दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनाला येते मी पायी पायी. ओटी तुझी मी भरणार, पातळ नेसवीन हिरवीगार. ओटी तुझी मी भरणार, पातळ नेसवीन हिरवेगार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार. आई अंबाबाई तुझी मला ग आन, नको नको मोडू माझ्या कुंकवाची शान. आई अंबाबाई तुझी मला ग नको नको मोडू माझ्या कुंकवाची शान. गोंधळ तुझा मी करणार, नवस तुझा मी करणार. गोंधळ तुझा मी करणार, नवस तुझा मी करणार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार, हो आला अंबिकेचा वार. बाई मी धरिला मंगळवार. आला अंबिकेचा वार, बाई मी धरिला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार. बोलो अंबा माता की जय. धन्यवाद.